तसेच राज्याकडून सुद्धा शेतकऱ्याच्या खात्यात सहा हजार रुपये गेले पाहिजेत ही भूमिका दादा तुम्ही मांडली म्हणून आज शेतकऱ्यांच्या खात्यावर या महाराष्ट्रातल्या दोन हप्ते राज्य सरकारचे गेले ते दादा तुमच्यामुळे गेले इथं कुठंतरी हे सर्व पोचवायला आपण कमी पडलो त्याचा परिणामही कुठतरी आपल्याला या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भोगावा लागला अशा अनेक निर्णय जमाना सोशल मीडियाचा आहे आपण प्रसिद्धीमध्ये कुठं कमी पडू नये पण फक्त सोशल मीडियावर राहून सुद्धा जमणार नाही तर माणसाच्या घरापर्यंत पोचवावं लागेल आपल्या आपल्या महाराष्ट्रातल्या आप मायबाप जनतेसाठी किती चांगलं काम केलं हे सुद्धा दाखवणं ही जबाबदारी आपल्या सर्व कार्यकर्त्यांची मला माहिती येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका त्यातल्या जागा या सर्व अतिशय व्यवस्थित पदार पार पाडतील आपलं नेतृत्व त्यात कुणाच्याही मनात शंका आणायची ना गरज नाही पण या ठिकाणी या पंचवीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने मला एवढंच सांगायचं आहे सा की एखाद्या निवडणुकीमध्ये आपला हार पराजय होत असताना एक गोष्ट मात्र लक्षात ठेवली पाहिजे स्वर्गीय अटलजींनी भारतीय जनता पार्टी सतत पक्ष हरत एक कविता लिखी होती कविता अनेक जना क्या हार में क्या जीत में किंचित नहीं भयभीत में संघर्ष पथ पर जो भी मिला ये भी सही वो भी सही हो कुछ भी लेकिन हो कुठबी लेखी हार नाही मानूंगा हार नाही मानूंगा एवढं मात्र या निवडणुकीत आपल्याला लक्षात ठेवावं लागेल आता तर हार मानायची नाहीच पण येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत ऐतिहासिक विजय आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून या ठिकाणी मिळवायचा आहे त्याच्या तयारीला लागणं ही गरजेचं आहे दादा यावेळेसचा सत्तावीस तारखेला महाराष्ट्राचं बजेट आपण राज्याला देताल ते देत असताना आपल्या मनात महाराष्ट्रातल्या मायबाप जनतेच्या सर्वांगीण विकासाचा प्रश्न तर नक्कीच हे बजेट सादर करत असताना ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये विकासाच्या मुद्द्यावर नाही देशाच्या विकासाच्या मुद्द्याच्या संदर्भात नाही राज्याच्या विकासाच्या संदर्भातल्या मुद्द्याचे मुद्द्यावर ही निवडणूक लढली गेली नाही तसंच येणारा अर्थसंकल्प मांडत असताना सुद्धा आपण राज्याच्या सोशल इंजिनिअरिंगच्या बाबतीमध्ये सुद्धा या ठिकाणी विचार करून अर्थसंपंक मानला पाहिजे तर आपल्याला यश यायला कमी पडणार नाही हे मात्र मी या ठिकाणी निश्चित सांगतो मी माझ्या सर्व सहकार्यांना आज या पंचवीसाव्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देत असताना शेवटच्या चार ओळी या ठिकाणी बोलणार आहे आणि या ठिकाणी माझं लांबक साल ले रो भाषण संको नहीं तेरी तू हर दौड़ में अव्वल आए ये जरूरी नहीं है तू हर दौड़ में अव्वल आए ये जरूरी नहीं है तू सबको पीछे छोड़ दे ये भी जरूरी नहीं है जरूरी है तो तेरा दौड़ में शामिल होना जरूरी है शामिल होना जरूरी है तो तेरा गिर के फिर से खड़ा रहना जिंदगी में इम्तिहान बहुत होंगे जिंदगी में इम्तिहान बहुत होंगे आज जो आगे है कल तेरे पीछे होंगे आज जो तेरे आगे है कल तेरे पीछे होंगे बस तू चलना मत छोड़ना बस तू लढना मत छोडणार बस तू लढना मत छोडणार पंचवीसाव्या दिनाच्या पंचवीसाव्या वर्धापन दिनाच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो तसेच राज्या